सांगलीकरांसाठी दिनांक 7 ते 12 फेब्रुवारी दरम्यान कृष्णामाई उत्सव 2025 आयोजित करण्यात आला आहे. कृष्णामाईची आरती सांगलीचे माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट मिरज व संपूर्ण जोगती समाज सांगली यांच्या उपस्थितीत करण्यात आली. अनेक सांगलीकर हा सोहळा पाहण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुणे यांना ट्रॉफी व शील्ड देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, जयश्रीताई पाटील आदी उपस्थितांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट मिरज व संपूर्ण जोगती समाज सांगली कृष्णामाईच्या आरतीसाठी मानाचे जग घेऊन मनोभावे पूजा आरती केली. तसेच कृष्णामाई महोत्सव समिती यांचे मनापासून आभार मानले.
पंचवीस मोठ्या संख्येने साजरा होत आहे. खूप वर्षापासून बंद पडलेला उत्सव हा आमच्या शिवसेनेचे खंडाळे यांनी सुरू केला, त्यांच्या सहकार्य सगळ्या सुरू केला. प्रशासनाने त्यांना साथ दिली, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी त्यांच्याबरोबर राहिले आणि हा उत्सव पुन्हा ताकदीनं पुन्हा इथं साजरा होत आहे. कृष्णामाईचं पूजन करणं आणि कृष्णामाईचं दर्शन करणं हे महत्त्वाचं आहे, कारण सगळ्या गंगा यमुना आपण सगळे करतो, पण आपल्यामध्ये इथं कृष्णामाई आहे. त्यामुळं जसं आपल्याकडे तिथं आता कुंभमेळ्याचा कार्यक्रम चालला आहे, तसा हा कार्यक्रम इथं आपल्या कृष्णामाईमध्ये घेतला तर तो उत्सव मोठा होतो. त्या दृष्टिकोनातून हा उत्सव इथं घेतलेला आहे. मी त्या उत्सवाच्या सर्व कमिटीला, मला वाटतं गणपती मंडळांनी पण त्या उत्सवाने त्यांनी मदत केलेली आहे, बाकी सगळ्यांनी मदत केली आहे, त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि निश्चितच याच्यापेक्षा काही दुरुस्त होऊन आणखी पुढल्या वेळी हा उत्सव कसा मोठा होईल या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करूया. आम्ही सगळे ह्या उत्सवाबरोबर आहोत. निश्चितच ह्या उत्सवाच्या निमित्तानं सांगलीकरांना माझ्या सगळ्या शुभेच्छा.